पावसाला सुरुवात झाली की काहीतरी असं चमचमीत गरमागरम क्रिस्पी असं खावंसं वाटतं आणि आठवण येते ती लोणावळ्याची. लोणावळ्याला मिळतात ती स्वीटकॉर्नची मस्त अशी कुरकुरीत crispy भजी, त्याचबरोबर मस्त तळलेली हिरवी मिरची आणि वाफळता गरमागरम कटिंग चहा. वाह, आलं की नाही तोंडाला पाणी. चला तर मग झटपट खमंग कुरकुरीत स्वीटकॉर्नची भजी कशी करायची ते पाहूयात. स्वीटकॉर्नचे दाणे तेलामध्ये तळताना ते फुटायची शक्यता असते, तर ते फुटू नये यासाठी मी एक छान छोटीशी टिप सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साहित्य: मीठ, लाल तिखट, बेसन आणि स्वीटकॉर्नचं कणीस घेतलेलं आहे मोठं सोलून. तर आता मी थोड्या प्रमाणात करते, त्यामुळे मी ते एक स्वीटकॉर्नचं मोठं कणीस घेतलं आहे, ते मधोमध कट करून घेतलं आणि आता आपल्याला त्याचे दाणे सुरीच्या साह्याने कट करून घ्यायचे आहेत. दाखवते त्या पद्धतीने. भजी करताना जर तुम्ही अख्खे दाणे वापरले स्वीटकॉर्नचे तर ते तेलामध्ये गेल्यानंतर त्याची वाफ तयार होते दाण्यामध्ये. दाण्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्याची वाफ तयार होऊन ते दाणा फुटतो आणि तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. ते ह्या पद्धतीने कट करून घेतलेले स्वीटकॉर्नचे दाणे अजिबात तेलात गेल्यानंतर फुटत नाही आणि स्वीटकॉर्नची चवही खूप मस्त येते आणि भजी छान क्रिस्पी होतात. आता इथं मी सगळं स्वीटकॉर्नचे दाणे ह्याच पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आवडीप्रमाणे लाल तिखटसुद्धा इथं मी घालून घेणार आहे. आता दाणे आपल्याला हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आहेत. स्वीटकॉर्नची भजी करताना वरनं जास्त पाण्याचा वापर आपण करणार नाहीये. ज्या दाण्यामध्ये जो रस आहे त्यामध्येच आपल्याला बेसन पीठ जेवढं मावेल तितकं घालायचं आहे आणि छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. असं केल्याने स्वीटकॉर्नची मस्त चव भज्यांना येते, भजी छान क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि मस्त खमंगही लागतात. तर इथे साधारण 1 कप दाणे होते, त्याला मला 1 कप इतकं बेसन लागलेलं आहे आणि अगदी साधारण 1 चमचा पाणी मी वरनं घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि मिश्रण खूप पातळही करायचं नाही, अगदी घट्ट असं मिश्रण मी इथं बनवून तयार केलेलं आहे. भजीसाठीचं मिश्रण तयार झालं, ते लगेच आपण तळण्यासाठी घेऊयात. इथे मी कढई आधी तापत ठेवली होती, त्यामध्ये तेल तापलेलं आहे. आता हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि एका वेळेला 3 भजे सोडता येईल इतपत मिश्रण हातामध्ये घ्यायचं. मिश्रण पातळ नाही आहे, त्यामुळं थोडासा पाण्याचा हात लावला की मस्त अशी भजी व्यवस्थित सोडता येतात. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे, खूप हाय फ्लेम ठेवायची नाही. मस्त अशी कुरकुरीत भजी बनवून तयार होतात. कमी गॅसवर मस्त आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला भजी छान तळून घ्यायची आहे.
टाकल्यानंतर साधारण अर्धा ते 1 मिनटं मी भजी तशीच ठेवली, लगेच आपल्याला हलवायची नाही आहेत. भज्यांनी छान आकार घेतला की मग झाऱ्याच्या साहाय्याने त्यांना छान मिक्स करून घ्यायचं, खालीवर करायची आणि मस्त अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची. सावकाश तळल्याने भजी छान क्रिस्पी होतात, भजी अजिबात तेलकट होत नाहीत. आपण इथं अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही आहे किंवा जास्त पाण्याचाही वापर केलेला नाही आहे. तर मस्त अशी आहे त्या मिश्रणामध्ये क्रिस्पी अशी भजी बनून तयार होतात. भजी छान तळल्या गेली आहेत, ती आता काढून घेऊया. ह्याच पद्धतीने राहिलेली भजी मी मस्त तळून घेते. भजी तर तयार झाली आहेत मस्त. त्याबरोबर आता हिरवी मिरची आपल्याला तळायची आहे, त्यासाठी इथे मी 5 ते 6 मिरच्या त्याच्यामधनं पोट फोडून घेतलं आणि त्या आता आपल्याला कमी गॅस करून तेलामध्ये दाखवते त्या पद्धतीने झाऱ्यात ठेवायच्या आणि मस्त अशा हलवत तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळताना त्याला मधोमध एक कट द्या, म्हणजे त्या तेलामध्ये तळताना त्या फुटत नाहीत किंवा अंगावर तेल उडत नाही. मस्त इथे हिरव्या मिरच्या तळून तयार आहेत, त्या एका प्लेटमध्ये काढू आणि लगेच वरनं थोडंसं मीठ घालून घेऊ आणि सगळ्या मीठ त्या मिरच्यांना चोळून घेऊ. वाह, मस्त कुरकुरीत खमंग अशी क्रिस्पी स्वीटकॉर्नची भजी इथं बनवून तयार झाली आहेत. अगदी गाड्यावर मिळतात ना त्याच पद्धतीची भजी आज आपण बनवली आहे. खूप झटपट बनवून तयार होतात. त्याचबरोबर मस्त हिरवी तळलेली मिरची आणि गरमागरम असा वाफळता चहा. या पावसाळ्यात नक्की ह्या पद्धतीने मस्त खमंग कुरकुरीत स्वीटकॉर्नची भजी करून बघा, सगळ्यांना खूप आवडतील. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कुठलेच व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.